कुंडलिनीच्या रात्रीची परीक्षा ही एक सत्यकथा आहे. एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन ते तीन पंचवीस दरम्यान घडलेली. रात्र होती — गहिरा शांततेचा स्पर्श असलेली. घड्याळाचे काटे तीनच्या सुमारास थबकलेले वाटत होते, जणू वेळेनेच आपला श्वास रोखला होता. त्या रात्री माझ्या देहातून सतत ऊर्जेच्या लाटा उमटत होत्या. कधी मंद, कधी प्रखर, जणू काहीतरी आत खोलवरून मला जागं करत होतं. मी शक्तीमातेला विनवले — “मला झोपू दे माता, आज मला विश्रांती दे…” पण ती ऊर्जा शांत व्हायची नव्हती. ती माझ्या अस्तित्वाच्या प्रत्येक तंतूतून प्रवाहित होत होती. मग मी ध्यानधारणाकडे ध्यानधारणेकडे वळले. त्रिनेत्रावर लक्ष केंद्रित केले आणि मनापासून प्रार्थना केली — “हे भोलेनाथा, माझ्या परिवाराचं रक्षण कर…” क्षणभर सर्व काही काळोखात बुडालं. मग अचानक एक धूसर तेज माझ्या ध्यानात उतरलं. त्या तेजातून शिवस्वरूप प्रकट झालं. प्रथम पिंड, नंतर तेजस्वी रूप, जणू साक्षात महादेव! त्या दिवस दर्शनाने मन स्थिर झालं, परंतु काही क्षणातच पुन्हा एक गूढ स्पंदन जाणवलं. अदृश्य स्पर्श, शरीरावर जडपणा आणि काळ्या सावल्यांसारख्या आकृत्या माझ्याभोवती फिरत होत्या. मी किंचाळायला किंचाळण्याचा प्रयत्न केला, पण शब्दच हरवले. देह स्तब्ध, पण अंतर्मनात एक नाद घुमत एकच नाद घुमत होता, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्या मंत्रोच्चारासोबत जणू साऱ्या सावल्या विरघळल्या आणि माझ्या देहात शांततेचा प्रकाश उतरला. साडेतीनच्या सुमारास मी थरथरत उठले. हात थरथर कापत होते. डोळ्यात अश्रू दाटले होते. भीती आणि श्रद्धा एकत्र मिसळल्या होत्या आणि त्या क्षणी एकच जाणीव उमटली. ही भीती नव्हती, ही दैवी परीक्षा होती. कारण जेव्हा कुंडलिनी शक्ती जागृत होते, तेव्हा प्रकाशासोबत अंधारही येतो. फक्त इतकं पाहण्यासाठी की साधकाचं हृदय अजून श्रद्धेत स्थिर आहे का? जो भयावर विजय मिळवतो, तो मंत्रावर, देवावर आणि स्वतःवरही विजय ठेवतो. त्याचं रक्षण स्वतः महादेव करतात. त्या रात्री एक मार्च दोन हजार पंचवीसला तीन ते तीन पंचवीस दरम्यान मला खात्री झाली की शिव माझ्यासोबत आहेत. ओम नमः शिवाय.